हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दोन नावांचं आयुष्य. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही गुपितं दडलेली असतात. पण काही गुपितं इतकी खोलवर विणलेली असतात की त्यांची उकल झाली तर संपूर्ण घर, संपूर्ण नातं आणि अनेकांचा विश्वास डळमळतो. ही तशीच एक कहाणी. एका व्यक्तीच्या दोन नावांची, दोन आयुष्यांची आणि शेवटी उलगडणाऱ्या सत्याची. कोकणातलं छोटं गाव पेंडखोल. हिरवीगार शेते, डोंगरकपारी आणि साधं सरळ जगणं. गावातला शंकर नाईक सर्वांना ओळखता येतो. मेहनती, गोड बोलणारा आणि गावकऱ्यांना मदत करणारा. शंकर घरात आई-वडिलांसोबत राहत असे. गावात त्याची ओळख घरचा एकुलता एक मुलगा अशी होती. तो गावात शेतात काम करायचा. पावसाळ्यात नांगरणीपासून ते दिवाळीतल्या बाजारापर्यंत सर्व ठिकाणी त्याचा हात असायचा. गावात सगळे त्याला विश्वासानं बघायचे. विशेषतः विनिता नावाची मुलगी त्याच्यावर मनापासून प्रेम करायची. दोघांचं नातं गावातल्या लोकांना माहीत असलं तरी उघडपणे त्यांनी कधी बोलून दाखवलं नव्हतं. त्याचवेळी मुंबईतल्या एका गजबजल्या भागात अजय देशमुख नावाचा तरुण राहत होता. चांगल्या कंपनीत नोकरी, टापटीप कपडे, शहरातल्या जीवनशैलीत रमलेला. अजयची शहरातली ओळख एका श्रीमंत घरातला मुलगा म्हणून होती. तो एका मोठ्या अपार्टमेंटमध्ये एकटा राहत असे. पण आजूबाजूच्या लोकांना वाटायचं की त्याचे आई-वडील परदेशात आहेत. शहरात त्याच्या आयुष्यात नेहा नावाची तरुणी आली होती. दोघं एका ऑफिसमध्ये भेटले आणि हळूहळू त्यांचं नातं प्रेमात बदललं. नेहा त्याला आदर्श जोडीदार मानत होती. गावात शंकर आणि शहरात अजय. एकाच व्यक्तीची दोन नावं, दोन जीवन, दोन नातं. गावकऱ्यांना शंकर कधी शहरात जातो हे फारसं ठाऊक नसायचं. तो कामासाठी मुंबईला जातो एवढंच सांगायचा आणि मुंबईतल्या लोकांना त्याचा गावाशी काही संबंध नाही असं तो सांगायचा.
हे दुप्पट आयुष्य तो इतक्या काळ लपवून कसा काय जगत होता, हे कुणाला समजलं नव्हतं. एकदा असं झालं की नेहा अचानक त्याच्या मागे लागली. "तू इतका वीकेंडला गायब का होतोस?" अजय थोडं गोलमाल उत्तर देऊन निसटला. पण नेहाने गुपचूप त्याच्या मागे जायचं ठरवलं. त्याच आठवड्यात गावात लग्नाची वेळ आली होती. शंकरचं लग्न गावातल्या विनितासोबत ठरलं. गावात सगळे आनंदात होते. त्याच वेळी मुंबईत नेहा ऑफिसातून सुट्टी घेऊन अजयच्या मागे गावाकडे पोहोचली. नेहा गावात आली आणि तिला दिसला तोच अजय, पण इथे त्याचं नाव शंकर. गावकरी त्याला शंकर म्हणून हाक मारत होते. आई-बाबा त्याच्या बाजूला उभे होते आणि त्याचं लग्न जमलंय म्हणून घरात गजर चालू होता. नेहा चकित झाली. ती समोर जाऊन ओरडली, "हा अजय आहे. मला लग्नाचं आश्वासन दिलंय याने. मग हा शंकर कोण?" संपूर्ण गाव स्तब्ध झालं. विनिता हादरली. आई-वडिलांनी डोकं हातात घेतलं. शंकर उर्फ अजयला सत्य सांगणं भाग पडलं. त्याने कबूल केलं, "मी गावात शंकर नाईक आहे. गरीब शेतकरी कुटुंबातून आलोय. पण माझं आयुष्य बदलायचं होतं म्हणून मुंबईत अजय देशमुख म्हणून नवीन ओळख बनवली. गावात मी एक साधा मुलगा आहे. पण शहरात मी श्रीमंत, स्वतंत्र आणि सर्वांना खोटं सांगून राहतो. मला दोन्हीकडे आपलं वेगळं आयुष्य हवं होतं. पण आता हे उघडलंय." गावातले लोक रागावले. विनिता डोळ्यात पाणी घेऊन त्याच्याकडे पाहत होती. नेहा डोळ्यात संताप घेऊन उभी होती. शंकरसमोर कठीण प्रसंग होता. त्याला एकीकडे गावचं खरं प्रेम विनिता, तर दुसरीकडे शहरातलं आयुष्य नेहा. पण दोन्ही ठिकाणी त्याने फसवणूक केली होती. गावकरी म्हणाले, "ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानंच दोन मुखवटे घातले. आता आम्ही तुला स्वीकारणार नाही." नेहानेही त्याच्याकडे पाहून कठोर शब्द टाकले, "तू मला आयुष्यभराचं प्रेम देतोयस असं सांगितलंस, पण तू तर फक्त स्वतःचा खेळ करत होतास." दोन्हीकडून त्याला नाकारलं गेलं. शंकरला उमगलं की दोन आयुष्य जगणं म्हणजे स्वतःचं अस्तित्वच गमावणं. तो गाव सोडून तो गाव सोडून, शहर सोडून निघून गेला. गावात विनिता काही काळानं दुसऱ्याशी लग्न करून संसारात रमली. नेहाही शहरात स्वतःचं आयुष्य उभं करू लागली. आणि शंकर? कुणालाच माहीत नाही तो कुठे गेला. पण लोकं सांगतात की ज्याने दोन नावांनी आयुष्य जगायचा प्रयत्न केला, त्याचं खरं नाव मात्र कुणालाच कधी समजलं नाही. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की खोटं आयुष्य जगण्यासाठी दोन नावं लागतात, पण खरं आयुष्य जगण्यासाठी एकच नाव पुरेसं असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.